आपा मला अभिमान आहे, मी परत या पक्षात आलो. पंचवीस वर्ष शिवसेनेची जबाबदारी स्वीकारली होती, चांगलं काम केलं. मागच्या पाच वर्षामध्ये थोडीशी भांड्याला भांडा लागलं तर ते भांडी दुसऱ्याने आपटली, पण ते आमच्या दोघांच्यात काही भांडण नाही. वाद आमचा काही नव्हता, पण ज्याला ते वाद घालायचं होतं तो घालून मोकळा झाला. मी नाव घेईन त्याचा स्पष्ट, जो नाचा आहे, ज्यांनी आयुष्यात कधी राजकारण केलं नाही. आदेश बांदेकरने आमचे भांडणं लावली, दोघांना चढून दिले, पण त्याच्यात वाईट कोणाचं झालं त्याचंच झालं, आमचं काही नाही झालं. दोघंही तिथेच आहोत. मी दोन हजार नऊला साहेब विधानसभा लढलोय, नाहीतर महेंद्र शेठ पण आमदार नसते मी कधी लढलो नसतो. परिस्थिती अशी की तीन वेळा साटम साहेबांना आम्ही निवडून दिले, चौथ्यांदा परत राहिले, पाचव्यांदा परत मलाच पाहिजे. साहेब, आम्हाला या कर्जत खालापूरची जनता भोली आहे, ज्याच्यावर भरोसा टाकतो आम्ही टाकतो. तर जर आमच्या वाट्यात जर जास्त आडवा यायला लागला तर त्याला आम्ही कापायला पण कमी पडत नाही. परिस्थिती अशी आहे की त्यांना हजार वेळा सांगितलं की साहेब आता आमच्याकडं तुम्ही ठीक आहे, पहिले हुशार नेते होता, आता आमच्याकडे तरुण पोरं तयार झाली तर कोणाला तरी एक चान्स द्या. तर त्यांनी ते नाकारलं आणि उलट आम्हाला म्हणतात की तुम्ही तिकीट तर सोडा, याच्या पुढे माझ्या मुलीची भांडी घासायला लागते. हे शब्द ऐकल्यानंतर मी ऐकणारा शिवसैनिक नाही, मी बाळासाहेबांचा कडवा शिवसैनिक आहे. मी त्यांना तिथंच चॅलेंज केली, ज्या दिवशी तुला रत्नागिरीला पाठवीन त्या दिवशी बापाचं नाव सांगेल. मी तसं केलं, त्याच्यापेक्षा मी पाचशे मतं जास्त घेतली जाईल आणि त्याला रत्नागिरीला पाठवलं. म्हणून आज महेंद्र शेठ आमदार झाले, कारण तिकीट मिळालंच नसतं कोणाला, आणि ज्याच्या नशिबात असतं त्यालाच ते मिळतं, आणि ज्याच्या नशिबात तोच आमदार होऊ शकतो. मी दोन वेळा विधानसभा लढवली, मध्यंतरी ज्यांनी गद्दारी केली, मी चौदाला मला तिकीट दिलं, महेंद्र शेठ गप्प होते, हो बोले, भाई कायदा सातशे, पण तिथे दोन ना नालायक निघाले, त्याचं नाव घेत नाही मी, एकाचं नक्की घेईल, साटम साहेब आणि दुसरे शेका पक्षाचे दोन कार्यकर्ते, ते सगळ्यांनी महेंद्र शेटकडे आले आणि त्यांना चढवलं. काय असतं, तोटा दोघांचाही झाला, तिसऱ्याचा फायदा झाला. लोकांना चढवून पण शेवटी लास्टला परमेश्वर लांब नाही, त्यांचे फक्त ते भोगतात. आज ते कुठे ना आम्ही कुठे होतो. जरी मी दोन वेळा विधानसभा लढलो तरी मी तसाच ताट उभा आहे, मी वाकलो नाही, कोणाला वाकणार नाही. मी निष्ठेने काम करतो, ज्या ठिकाणी जाईल तिथे निष्ठेने काम करेल. पाच वर्ष राष्ट्रवादी बरोबर होतो, आमच्या लोकांचं काही नाही, पाच वर्ष एकमेकी बोलत होतो.
पण आम्ही कधी एकामेकाला स्वीकार केली, काय केली, जी कामं असतात त्यांनी कामं केली, चांगली कामं केली, त्याच्याबद्दल चांगलं बोलायला पाहिजे. आज सुद्धा तरुण नेतृत्व हे काम करत असेल, एवढी कधी आमच्या मतदारसंघात साहेब कामं झाली, चांगली कामं झाली आहेत, तरुण पोरे काम करतो त्याला आपला सपोर्ट दिला पाहिजे, म्हणून मी पक्षात परत प्रवेश केला. अख्खी फॅमिली माझ्या कर्जत खालापूरमधून आज कमीत कमी तीन हजार लोक आले. ये तो ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे, आता काहीच नाही. माझे दोन सहकारी, एकाची मिसेस जास्त आजारी आहे, तो बेंगलोरला घेऊन गेला आहे, उल्हास बोडके, तोही गणपतीनंतर प्रवेश करणार आहे. आणि अमोल बांदल ते पण कुठेतरी बाहेर आहे दौऱ्यानिमित्त, त्यामुळं तेही प्रवेश करणार आहेत. याच्याबरोबर अजून काही नेते आपल्याकडे येणार आहेत, राष्ट्रवादी असतील, बीजेपीचे असतील, सगळ्यांना घ्यायचा आम्ही प्रयत्न करू. आमची एकच इच्छा आहे महेंद्र साहेब, तुम्हाला माझी नम्रतेची विनंती, यापुढे जसं आता पाच वर्ष तुम्ही कामं केली तसेच जनतेची कामं करत राहा, आमचा आशीर्वाद आहे. कधी कोणाला विसरू नका, विसरल्यानंतर साटमची परिस्थिती तशी व्हायला नको आपली, हा माझा सल्ला आहे. साहेब दुसरी गोष्ट आमची एक तुम्हाला विनंती, उद्योगमंत्री आहेत आपण, मी युनियनचा नेता आहे, मी युनियनचं काम करतो, माझ्या पाच सहा कंपनीमध्ये युनियन आहे. आमच्याकडे फक्त एकच परिस्थिती अशी आहे की प्रत्येक कंपनीमध्ये साहेब सत्तर टक्के बाहेरचे लोक कॉन्ट्रॅक्टर आहेत, स्थानिकांना कुठेतरी काम मिळालं पाहिजे. आमची विनंती आहे, आपण सर्वांना सर्व कंपनीच्या मालकांना, मॅनेजमेंटला बोलून घ्यावं आणि त्यांना सांगावं की ठीक आहे, आमच्या लोकांना जे काम जमत नसेल ते नका देऊ, पण जे पोरं काम करतात त्यांना ती कामं दिली पाहिजे. यासाठी आपण थोडासा पुढाकार घ्यावा, ही आमची नम्रतेची विनंती आहे. आज माझ्याबरोबर माझ्या ग्रामपंचायतीमध्ये सगळे पोरं, तरुण पोरं असतील, वयस्कर असतील, सगळ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. एकनाथ शिंदेचं काम, महेंद्र शेठचं काम आणि आपल्या सर्वांचे आशीर्वाद. आपण मी जुना सहकारी आहे, आपण पाच वर्ष मागच्याही तुमच्याबरोबर होतो, राष्ट्रवादीत होतो तरी तुमच्याबरोबरच होतो, यापुढे सुद्धा परत तुमच्याबरोबर राहणार. त्यामुळे तुम्ही खासदार शेवटपर्यंत, त्यामुळे टेन्शन नाही. आपण आशीर्वाद आम्हाला नेहमी असतो. पवन साहेब, आमची एकच इच्छा आहे की आपलाही आशीर्वाद आमच्या लोकांच्या बरोबर राहावा, माझ्याबरोबर नाही, सर्वांच्या बरोबर राहिलं पाहिजे. तरुण मुलांना कुठेतरी नोकऱ्या, कॉन्ट्रॅक्ट मिळाल ही एवढी इच्छा आहे. बाकी जास्त काय बोलणार नाही, कारण माझा आता जरा डॉक्टरांनी मला मना केली. महेंद्र शेठ माझे जुने सहकारी आहेत, शर्यतीवाले आहेत आम्ही, त्यामुळे शर्यत कशी हरवायची ते आम्हाला माहिती आहे. त्यामुळं महेंद्र शेठ, तुम्ही शर्यत नक्की जिंकणार. तुमची गाडी अर्धी रिकामी होती, आता आम्ही गाडी भरली, आता तुम्हाला काही टेन्शन नाही. एच आर पाटील, आमचे जावई दुसरे विश्वनाथ पाटील, सगळे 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 सोयरे, सगळ्या सोयऱ्यांना सगळ्यांना घेऊन आलोय. हा नजाऱ्याचा ताणा नाही, आता वाढत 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 जाऊ.
भाऊ नेहमी बोलायचे सुरेश साहेब की तुमचा ताना एवढा मोठा आहे ना की तो कधी कमीच पडत नाही, त्यामुळे हा ताना वाढणार, कमी पडणार नाही. आता काही लोक बोलतायत, माझा मुलगा म्हणजे आम्ही अर्धवट कोणाला सोडत नाही, आलो तर सगळ्या जाणार, नाही तर नाही. मग आता फॅमिली सगळी घेऊन बरोबर आलो तुमच्या. माझा मुलगा पंचायत समिती सदस्य आहे, सगळ्यांना बरोबर आणले, कोणाला बाकी ठेवले नाही. आता यांनी सांगितलं होतं, उबाठाची लोक आले होते, अरे काय ते महेंद्र शेठला तिकीटच मिळणार नाही, तो मिळेल नाही मिळेल ती नंतरची गोष्ट आहे. पण तुम्ही आम्हाला सांगून आम्ही तुमच्यावर जाणं, तुम्ही एकाला तीन पाच वर्ष सांभाळला होता, आता ह्याला कुठं सांभाळला होता परत नाता नाही बोलता आम्हाला परत हा नाता यांचा नाता तर पाहिजे ना, भावकीचं सांगायला पाहिजे ना थोडीशी माझी भावकी ते त्यांचा नाताच नाही तर ह्याचा आला कोणी घ्यायचा. त्यापेक्षा आपला नातं तर आहे तो बरा आहे. जास्त तरी सर्वांना नम्रतेची विनंती की आपण सर्वांनी भरघोस मताने धनुष्यबाणाला महेंद्र शेठला निवडून द्या, एवढीच आपल्याकडून अपेक्षा करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.